अख्खी बलटी नाही. ऐका की तुम्ही तुम्ही सांगताना जरा चुकतंय. बैलाचा एक पाय किंवा चाक पलीकडे गेलं की गाडी बाद आहे. तुमचं त्यांचं म्हणणं आहे की पाय पलीकडे गेलाय. हा हा पंच या एकाने आता वर, आता त्यांचं म्हणणं त्यांनी बघितलंय, तुम्ही जाऊन बघा, निकाल द्या.
स्क्रीनवरती पहा एकदा.
सुटला सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या, सदतीस पळतोय सुंदर.
सुंदर अशी लढत चालू आहे गाडी क्रमांक सदतीस मध्ये. कुणाच्या नशिबी सदतीस मध्ये सेमीचा गुलाल. अतिशय सुंदर आणि
पंचांचा निर्णय अंतिम राहील. सरपंच चिंतामणजी शिंदे, संदीपजी शिंदे आणि चिंतामणजी शिंदे आपलंही स्वागत. सौरभ दनवे आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत.
आणि लक्षात घ्या, गट क्रमांक किती? एकोणतीस.
सन्माननीय नंदुजी केसवड आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या आयोजकांच्या वतीने स्वागत. प्रसिद्ध गाडा मालक राजाभाऊ मारणे आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
आणि निकाली पंच आपण निकाल रेषेवरती थांबू नका हो, थोडस पाठीमागे या. खालनं अडतीस सुटतोय.
आणि लक्षात घ्या, एकोणतीस मध्ये या ठिकाणी पहिला निकाल दिला होता दोन नंबर तासाला, तो निकाल कॅन्सल केला, परत दिला तास क्रमांक चार ला. चारचा निकाल आशुतोष.